तर आता आम्ही निघालो बाहेर आणि गणपती आपले खंडोबाची यात्रा होती 2-3 दिवस. तर आज शेवटचा दिवस आहे, कालच जायचं होतं, तर म्हणलं आज जावं. तर आता जा कसं तरी पावला, म्हणजे मी पावलोय आणि शरूला पिकअप करायला आलो आम्ही इथं.
कसा तरी देव पावलाय.
ते लागले मस्ती, काय लगेच मस्ती करते.
अगं अगं लागल
अगं दम्मानी दम्मानी शरू, बॅग काढ, ह्या ड्रेसवर निघायचंय.
तिकडून ड्रेसवर काय नाही, ह्या ड्रेसवर चालायचं.
अरे ऐकायला शिकत जा.
चला बाबा.
बरं चला आपण जाऊ यात्रेमध्ये, बघ काय काय तिथं खंडोबाच्या जत्रामध्ये.
हाय हॅलो का
उषा आमचा शरू बाबा पण आहे. हे बघा इकडे कपड्याची खरेदी आहे आणि सगळ्यात महत्वाचं हे आहे रोड. रोड असल्यामुळे खूप गर्दी होती इकडं. आता बघू काय काय खरेदी करते उशांच्या. भरपूर दुकानात गर्दी कमी, रविवारी तर एवढी गर्दी होती, जागा नव्हती चालत रविवारी. कुठे मम्मी? काय मम्मी हरपल्या, सांगत पण नाहीत कुठे जातात कुठे नाही. कुठे आहे? तिकडे नाही गेली मम्मी, हात धर ये इकडं. आता गर्दी लय वाढली, गाड्या पिढ्या जत्रामध्ये सगळ्या गाड्यांच्या सोबतच सगळे. चल पटकन. ते मम्मी इकडं आप इकडून इकडं दिसली का ती? एवढं गर्दी वाढली ना आता इकडं.
इंडियाला सकाळी
बाबू झोपला.
350. तो बघ ना तुला खालचा त्याचा
आता आम्ही निघालो घरी. चला ते घ्यायचं का उषा पावभाजीचं? विचार का देतो तिला?
किती? 60.
60 रुपयाला आहे, 60 रुपये.
किती? हे चावीचं झाड कितीला आहे?
हे चावी कुठं लावती ती?
चावीचं झाड कितीला? कमी करा.
हा घरीच जायचं. चला आता अंधार पडलाय आता. ह्या साईडला दिली ट्रॉफिक आहे, त्यामुळे आम्ही आलो वापस. हा बाबूशा उठला आमचा. हा आता घरीच निघायचं.
झाले जत्रा जत्रा यात्रा झाली. 2 दिवस माझ्या नुसतं महाग घ्या घ्या, चला चला चला.
मला काय नाही घेतलं, फक्त हे घेतलं.
डुगलून डुगलून बाबा डुगलून डुगलून.
हा, सुरूला अंजली सुकुरकुर घेतले.
पण ना आपण खाऊन टाकू.
चला, कशी वाटली तुम्हाला?
काय? तिला मला जागी नव्हती कच्ची दाबेली घेतली.
हा,
तुम्हाला <clears throat>
कशी लागते बघायची, खाल्ली नाही ग मम्मी.
शेव आणि ते हे असते त्याच्यात फक्त.
कशात ग? कच्चे दाबले होय?
बघित हा, पाव म्हणजे तुला पावाचे सगळे पदार्थ कसे आवडतात ग?
काय नसतं शेव आणि ते बटाट्याची भाजी असते त्यात.
छान लागते.
बटाटे आणि पाव आणि व्हायचे का तुला?
पाव चांगल्या सर्व खाल्लेले तर पाव बनवते खाल्ले कधी मग? तर चला या, कशी वाटली तुम्हाला यात्रा?
काय म्हणते?
मम्मी कसं बोलू ग?
हा अय, यात्रा कशी वाटली?
काय म्हणते? हा, अरे अर्धीच फिरली, चल ना मंदिर दाखव ना मग बघू.
बरं चला, आता ह्यांना जाताना मंदिर दाखवतो.
चालता चालता तर मंदिर गर्दी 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 गर्दी, घरच्या दारी गर्दी गर्दी गर्दी.
हा चला चला चला.